छत्रपती मल्टीस्टेट प्रस्तुत मराठी webseries.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
सुभाषराव, शाळेचं अवघड झालंय म्हणायचं ना आता.
तात्या, शाळा टिकली पाहिजे बरं का.
हा नाही राव, बरोबर आहे बरं का. आपण रामभाऊ, आपण यात लक्ष घातलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय?
आ, मराठी शाळेसाठी एवढा पुळका तुम्हाला येतो तर आमचे गरीबाचे आहेत त्या शाळेत पुढाऱ्यांचे, तुमची पोरं कुठं शाळेत आहेत? इंग्लिश मिडियमला टाकले तुमची सगळ्यांचे. इथं मराठी शाळेचे लय लय सांगायला लागला रे आता तुम्ही आम्हाला.
अहो, कितीतरी लोक आहेत की ह्या मराठी शाळेमध्ये शिकून अनेक लोक तिकडे डॉक्टर झाल्यात, वकील झाल्यात, क्लास वन ऑफिसर झाल्यात.
इंजिनियर झाल्यात.
आणि इंग्रजी शाळेत तरी काय कराय मला सांगा बाळासाहेब, तुमच्या शेजारच्या बाईचं पोरगा इंग्रजी शाळेत आहे.
बघितली तिची अवस्था, ती कणा कणा शिव्या देतो इंग्लिश मधनं आयला आणि आई म्हणते माझं परलंय भारी इंग्लिश बोलतोय, तिला अक्कल आहे का काय म्हणते ते?
बरोबर आहे, इंग्रजी शाळेत जाऊन जर ते पोराने आई बापाला शिवाय दिलं तर काय करायचं त्या इंग्रजी शाळेचं?
अहो देत नाही ते इंग्लिश मिडियम मधनं शिकून पोरग आता गेलं का नाही की बायकोला घेऊन तसंच जात.
हा
हे तर त्यांनी एवढं मोठं आई बापाने शिकवलं त्यांना विसरून जाते ते आई बाप असते तिथं. मराठी शाळेतल्या पोरांना संस्कार शिकवले जातात.
बरोबर आहे.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.